मध्ये झालेले राजकीय संघर्ष आपण सगळेजण बघतो, पण ज्या पद्धतीने काल शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी उबाठा गटाचा एक मेळावा काल मुंबईमध्ये घेतला आणि या मेळाव्यामध्ये त्यांनी अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन वैयक्तिक टीका टिप्पणी जी देवेंद्रजींवरती केले त्याचा निषेधही भारतीय जनता पार्टी रत्नागिरी उत्तर जिल्ह्याच्या माध्यमातून आम्ही आत्ता करतोय. राजकीय मतभेद असतात, कोण बरोबर असतो कोण बरोबर नसतो हा त्या त्या वेळच्या घडलेल्या एखाद्या प्रसंगानुरूप अनेक दिशा राजकारणाची बदलत असते, पण राजकारणात एक तर मी तरी राहीन दुसरा तरी राहीन अशा पद्धतीची पराकोटीची भाषा आजपर्यंत कधीच कुठल्या राजकीय नेत्याने व्यक्त केलेली नव्हती. ती उद्धवजींनी आता या निमित्ताने केले. त्याच्या या पत्रकार परिषदेनिमित्ताने मी निषेध करतो. आणि हे काही पश्चिम बंगाल नाही आहे, राजकीयदृष्ट्या पश्चिम बंगालमध्ये राजकीय विरोधकाला संपवण्याची भाषा ही पश्चिम बंगालमध्ये केली जाते, महाराष्ट्राची राजकीय संस्कृती ही नाही. त्यामुळे उद्धवजींच्या ह्या वक्तव्याचा भारतीय जनता पार्टी निषेध करतं. ज्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली 5 वर्ष शिवसेनेचे अनेक मंत्री देवेंद्रजींचं सरकार होतं, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, उद्धवजी शिवसेनेचे पक्षप्रमुख होते आणि या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राने केलेली प्रगती, या प्रगतीच्या प्रचार आणि प्रसारावरती 2019 साली शिवसेनेचे आमदार खासदार जिंकून आले. मात्र थोडेसे राजकीय मतभेद काय झाले, आपण राजकीयदृष्ट्या एकमेकाला संपवायची भाषा करतो, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. उद्धवजींनी त्यांच्या केलेल्या विधानांचा पुन्हा एकदा विचार करावा. भारतीय जनता पार्टी ह्या सर्वच त्यांच्या वक्तव्यांचा निषेध करते आणि महाराष्ट्राचा जर का तुम्ही पश्चिम बंगाल करण्याचा प्रयत्न करत असाल, कारण नुकत्याच ममता दिदी त्यांच्याकडे येऊन गेल्यात घरी, त्यामुळे कदाचित त्यांची संस्कृती ते घेत असतील, तर या संस्कृतीचा कदापि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये शिरकाव करू देणार नाही असं एक निश्चितपणे तुमच्यासमोर सांगतो. आम्हाला जे काही मुद्दे ह्या निमित्तानं मांडायचे होते ते मांडलेत. आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारावं.